नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, मी आता आहे वनगुळ्यामध्ये आहे, माझ्या घरीच आहे आणि मी चाललो आहे ते कुव्यामध्ये. आमच्या कुव्यामध्ये आहे ना एक धरण आहे, छोटंसं धरण आहे, मोठा डॅम्प आहे. मी पण अजून काय बघितलेला नाही आणि तो एवढा म्हणजे कोणाला माहीत नाही सहसा. आणि बघूया, विशालला माहिती आहे, विशाल आहे आपल्यासोबत, त्याला माहिती आहे. मी पण अजून काय गेलो नाही आणि त्या साईडला आपल्याला जायचं. बघूया आता कसा आपला आजचा ब्लॉग होतो तो. चला आपण जाऊया कुव्याच्या दिशेनं. चला. मित्रांनो, आत्ता मी आलो आहे मुंबई गोवा हायवेला. या साईडला बघू शकता गणपती मंदिर आहे. या साईडला काम प्रोसेसिंग आहे आणि आपण आलो तर त्या दिशेनं आलो होतो आणि आपल्याला जायचं आहे तर त्या दिशेला जायचं आहे. इथेच आहे, इथे पुढे गेल्यावरतीच आहे, त्या साईडलाच आहे. सो चला या साईडला बघा, या साईडला पण हॉटेल आहे, हॉटेल आर्यप्रसाद. चांगलं हॉटेल आहे, बऱ्याचशा गाड्या इथे थांबतात. चला, हा जो रोड जातो ना तो सरळ धरणाच्या इकडे रोड जातो आणि हा हायवे आणि बरोबर हे जे हॉटेल आहे ना, नवीन हॉटेल झालं आहे, योगांश म्हणून हॉटेल आहे, त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडला हा रोड आहे. हा थोडासा खडकाळ रोड आहे पण तरी पण आहे, चांगला आहे. आणि ह्या साईडला बघा मुंबई गोवा हायवे आणि आपल्याला आता ह्या साईडला जायचं आहे ह्या दिशेनं. सो चला बघूया, अजून मी काय गेलेलो नाही, विशाल फक्त एकदा जाऊन आला होता. बघूया कसं आहे ते. चला, तर मी ह्या साईडून आलो आणि जाता जाता आम्हाला हे दिसलं भारत गॅस, म्हणजे आपलं जे लांजामध्ये पोकळीकरांचं जे भारत गॅस एजन्सी आहे ते इथून सगळे जे गॅस वगैरे असतात ते सगळे इथून तिकडे नेले जातात लांजाला. आणि इथे त्यांची कंपनी आहे, म्हणजे इथून ते त्या साईडला नेले जातात. म्हणजे त्यांची सकाळी गाडी येते, इथून भरून मग सगळे गावामध्ये फिरतात किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन जातात इथूनच. जवळच आहे आणि आपल्याला ह्या दिशेनं जायचं आहे. सो चला मित्रांनो जाऊया. मित्रांनो, या साईडला बघू शकता इथे बोर्ड आहे, पन्हाळे लघु पाटबंधारे योजना, जलसंपादन विभाग, रत्नागिरी पाटबंधारे मंडळ. ॲरो दाखवला आहे, म्हणजे आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे इकडे. सो चला बघा, पूर्ण जंगल भाग आहे.
लोक येतात बरेचशी तशी, आपण काय फर्स्ट टाइम आलो आहे. सो चला बघूया, थोडा रोड खडकाळ भाग आहे पण चला जाऊया आपण. सो मित्रांनो फायनली आम्ही आलो आहे बंधाऱ्यावरती कुव्यामध्ये. आणि ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला काय त्यांनी त्यांचं किती फूट वगैरे किती चौरस किलोमीटर आहे ते सगळं लिहिलं आहे. पाणलोट क्षेत्र वगैरे सगळं इथे मेन्शन केलं आहे त्यांनी. आणि ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला इकडे आपल्या आहे गाडी. आणि चला जाऊया आपण त्या दिशेनं. पाण्याची पातळी मित्रांनो कमी झाली आहे, तर एक पाणी कमी आहे थोडंसं, कारण भरपूर पाऊस लागला ना तर पाण्याची पातळी वरपर्यंत येते असं म्हणतात की लोक. सो बघू शकता ह्या साईडला, ह्या साईडला. हे बघा मित्रांनो, त्या साईडला बघू शकता ना, त्या साईडला धरणामध्ये पाणी सोडलं जातं, ते बघा त्या साईडला. आणि हे बघा या साईडला आपल्याला आतमध्ये जाऊन थोडेफार फोटो वगैरे काढायचे होते, शूट वगैरे तिकडून घ्यायचं होतं, पण लॉक लावलं आहे तिथे. सो आपल्याला आता बाहेरूनच शूट सगळं करावं लागेल. चला बघून घ्या ना जरा, एकदम मस्त व्ह्यू आहे, पाहू शकता चारी साईडून जंगल आणि जंगलाच्या मध्यभागी असा सुंदर असा नजारा आहे. पाटबंधारा, सुंदर असा व्ह्यू आहे. पाऊस काय कमी आहे, संध्याकाळचा पडेल बहुतेक. बघू शकता तुम्ही ह्या साईडला.
सो मित्रांनो, त्या साईडला तुम्हाला दाखवतो एक, त्या साईडला बघू शकता घरं आहेत, ते बघा तिथून घर आहे त्या साईडला. I think त्या साईडला कुवे पन्हाळे किंवा ह्या साईडची घरं असू शकतात, किंवा पन्हाळे नाही तर वाकेट साईडची तरी घरं असू शकतात ती, काही एवढी आयडिया नाही. सो ज्याची कोणाची असेल त्यांनी नक्की कमेंट्स करा. आणि ह्या साईडला बघायला गेलं ना मित्रांनो, हे बघा ह्या साईडला असं कॅमेरा लावला आहे, म्हणजे जे काही इथे आपण आता जे मी काय शूट करतोय ते सुद्धा जे सरकार आहे म्हणजे जे पाटबंधाऱ्याचे जे मेन अधिकारी आहेत ते सुद्धा लाईव्ह बघत असेल, लाईव्ह प्रक्षेपण होतं त्यांच्यासमोर. आणि पाहू शकता ह्या साईडला कॅमेरा आहे आणि एकच कॅमेरा दिसतोय मला ह्या साईडला, आणि पूर्ण 360 कॅमेरा आहे हा. म्हणजे जे चारही साईडला आपल्याला जे काय घडतंय, जे काय ह्याच्या आजूबाजूचा जो काय परिसर आहे तो आपल्याला दिसू शकता, त्यांना दिसू शकतो. जे कोण अधिकारी असेल, जे ते CCTV कॅमेऱ्यामध्ये पाहत असतील त्यांना ते सगळं इथलं दिसत असतील. म्हणजे पूर्ण 24 तासाचं म्हणा की दिवसभरात जे काय होतं, कोण येतं कोण जातं, हे सगळं त्यांच्या निगराणीखाली असतं. ह्या साईडला एकच कॅमेरा आहे, पाहू शकता, आणि खूप लांबवर आहे हा. हे बघा व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय. आणि जास्त पाऊस पडला ना की इथं वरपर्यंत पाणी येतं, असं वरपर्यंत. मित्रांनो आपण आहे ना आता खाली उतरलो इथून ह्या साईडून, आणि हे बघा हळूहळू चाललो आहे, कारण माझे स्लीपर असल्यामुळे थोडीशी भीती वाटते खाली उतरताना, पाय वगैरे घसरला तर पडण्याची शक्यता असते. हे पाहू शकता. आणि मित्रांनो ह्या साईडला आहे ना भरपूर असं पाण्याचा आवाज येतो ना, त्या प्रकारे येत आहे, म्हणजे पाण्याचाच आवाज असेल तो खूप प्रमाणात येतो आहे. हे बघा इथून नजारा दाखवतो तुम्हाला.
ह्याचा उपयोग I think पाण्याची पातळी किती आहे ते मोजण्यासाठी केला जातो माझ्या मते तरी. जर कोणाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की ह्याचा उपयोग कशासाठी, कारण एकदम स्केलसारखं आहे, पाण्याची पातळी मोजण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आणि ह्या साईडला पाहू शकतो थोडंफार पाणी कमी झालं, इथपर्यंत पाणी होतं आणि आता पाणी थोडं कमी झालं आहे. जास्त पाऊस पडला की वरपर्यंत पाणी साचतं त्या साईडला, बघू शकता सुंदर असा नजारा आहे. चांगला व्ह्यू आहे. आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं म्हणजे एवढा चांगला व्ह्यू असू शकतो की आपल्या जवळच्या गावामध्ये. आणि फर्स्ट टाईम आलो आहे, खूप चांगलं वाटलं, एकदम सुंदर. आणि आमच्या गावातले किंवा जवळपासच्या आसपासचे असेल किंवा लांजा तालुक्यातले जे असतील त्यांना मी सजेशन करीन की एकदा तुम्ही येऊन पहा, इथे सुंदर असा नजारा आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला इथे समजा तुमची कुठे छोटीशी ट्रिप काढायची असेल, इवन तुम्हाला पार्टीज वगैरे करायच्या असतील जेवणाच्या, तर तुम्ही बेस्ट आहे इथे येऊन तुम्ही हवेशीर इथे तुम्ही करू शकता. आणि सुंदर नजारा आहे ह्या साईडला पाहू शकता. फक्त जेव्हा जास्त पाऊस येईल तेव्हा थोडंसं टाळलं पाहिजे, कारण लवकर भरती येते. तसं म्हणायला गेलं तर पाण्याची पातळी वाढत वाढत येते. आणि बघू शकता ह्या साईडला मस्त आहे. सो मित्रांनो आता आम्ही खाली होतो, ह्या साईडला वरती आलो आहे, कारण आता पावसाचे हळूहळू चित्र दिसायला लागलेत, म्हणजे पाऊस येणार आहे. त्या साईडला बघू शकता की खूप पाऊस भरला आहे आणि आता पावसाला सुरुवात होईल. सो बघून घ्या एकदा ह्या साईडला, त्या साईडला बघा, त्या साईडला पाऊस येणार आहे. आणि ह्या साईडचं दृश्य बघा किती सुंदर दिसतंय पुन्हा एकदा. आत्ताच आम्ही कुव्यामधून जाऊन आलो धरणावरती, आणि म्हटलं जरा खाली आपली जी छोटी बाग आहे तिथे जाऊन येऊया थोडं. हा हे बॅक साईड आपल्या घराचा, आणि ह्या साईडला छोटीशी बाग आहे, म्हणजे नारळी, आणि ह्या साईडला केळी होती तर तो तोडलेली आहे, काय जास्त धरायची नाही, माकडं वगैरे वाट लावायची, त्यामुळे आम्ही इथून तोडून टाकली. आणि मिनटं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला केळी होती ती तोडलेली आम्ही. आणि जे सगळं ड्रेनेजचं पाणी आहे ना ते सगळं इकडे खाली येतं. आणि हे बघा ह्या साईडला लावलेलं आहे.
खाली पण दाखवतो मी तुम्हाला. तर रानं वगैरे वाढलेत भरपूर, कारण साफसफाई केलेली नाही आहे. या साईडला बघू शकता, ही पण एक नारळ होती ना, ती तोडली अर्ध्यावरतून, कारण माकडं वगैरे नारळ ठेवत नाही सध्या. भरपूर माकड आहेत ह्या साईडला सुद्धा. आणि हे बघा, ही नारळ याची काय वाढ पूर्ण होत नाही नारळाची. आणि ह्या साईडला फक्त 2 नारळ आहेत त्या साईडला, त्या फक्त धरतात, पण माकड जरासुद्धा ठेवत नाहीत. सगळं खूप रान वाढले आहेत बघा ह्या साईडला. त्या साईडला चिकूची झाडं आहेत, त्या साईडला चिकू वगैरे उन्हाळा आला की चिकू वगैरे काढतो आम्ही तिथून. आणि बघू शकतो, हे बघा तुम्हाला दिसतंय समोर चिकूची झाड आहे त्या साईडला. आणि पहिल्यांदा हे पूर्ण असं ह्या इकडच्या ज्या मळ्या आहेत ना त्या आम्ही लावायचो. आणि एक 10 वर्षापासून, 10 ते 15 वर्ष झाले आम्ही इथे काजू सॉरी नारळ वगैरे लावली इथे. 10 ते 15 वर्ष झाले असतील. परंतु माकड काय ठेवत नाहीत, त्यामुळं थोडंफार नुकसान झालं आहे. थोडंफार म्हणण्यापेक्षा जास्तच नुकसान झालं इथे. त्या साईडला सुद्धा लावलेले आहेत त्या साईडला, पण तिथे जाणं आपल्याला शक्य होत नाही. दाखवलं असं मी तुम्हाला, कारण खूप रान वाढलं आहे. आणि ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला आहे आपलं घर, बघू शकता. असं आहे. इथून खाली जायला पण पहिल्यांदा वाट होती ह्या साईडला, कारण तेव्हा लहानपणी आहे ना आम्ही इथून खाली वगैरे असं जायचो, असं फिरायला वगैरे ह्या साईडला असं जायचो. आणि ह्या साईडला पण एक आंबा आहे छोटा, म्हणजे एक रायवळी आंबा म्हणतात ना त्या प्रकारचा आंबा आहे तो इथे. आणि ह्या साईडला बघायला गेलं, ह्या साईडला आमची कलम आहे ह्या साईडला, हे आणि 1 2 आणि 3 इथे एक आहे. हे 3 कलमच इतके भरपूर धरतात ना, खूप प्रमाणात धरतात. आणि बघू शकता कसं सुंदर दृश्य आहे घराच्या पाठीमागचं. आणि छोटीशी बाग आहे, परंतु नारळ वगैरे काय आता धरत नाहीत. तसं बघायला गेलं की त्यांची वाढ पूर्णपणे होत नाही आहे तसं बघायला गेलं तर. हे बघा, चला आपण जाऊया वरच्या दिशेनं. ह्या साईडला फक्त केळी आहेत ह्या साईडला, पण माकडांमुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे माकडांमुळे काय राहत नाही ते, त्याच्यामुळं नुकसान खूप होतं आमचं ह्या साईडला.
सो मित्रांनो, व्हिडिओ मी ते स्टॉप करतो आहे, कारण की आता पाऊस येणार आहे, वातावरण पावसासारखं झालं आहे. आणि जर का हा व्हिडिओ मित्र तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, टेक केअर आणि बाय बाय. चला.